पंधरा सप्टेंबर राष्ट्रीय लोकशाही दिन मात्र आटपाडी तहसील कार्यालयात हा दिवस नागरिकांसाठी लोकशाहीचा अपमान ठरला कारण लोकशाही दिनाच्या कार्यक्रमालाच अध्यक्षस्थानी असणारे तहसीलदार गैरहजर होते या निष्काळजीपणामुळे नागरिकात प्रचंड संताप उसळला आहे कार्यक्रमाला तहसीलदार हजर नव्हते काहींनी सांगितले की त्या सांगलीत मीटिंगसाठी गेल्या तर काहींनी त्या रजेवर असल्याचं म्हटलं त्यामुळे प्रशासनाची भूमिका काय हेच स्पष्ट झालं नाही लोकशाही दिनाचा उद्देश नागरिकांचे प्रश्न सोडवणे तहसीलदारच गैरहजर नागरिकांमध्ये संभ्रम आणि नाराजी अधिकारी गायब फलकसुद्धा उशिरा लावला कार्यक्रमाला केवळ वैद्यकीय के अधीक्षक वैशाली राऊत आणि पोलीस निरीक्षक विनय बहीर हेच अधिकारी हजर होते बाकी कुठे होते त्यांच्यावर कारवाई होणार का या प्रश्नांची उत्तरं नागरिकांना अजून मिळालेली नाहीत आज तहसील कार्यालय आठवाडी येथील राष्ट्रीय लोकशाही दिनानिमित्त आम्ही आला असता आणि लोकशाही दिन दोन प्रत्यक्ष तिसऱ्या सोमवारी तहसील कार्यालयात सादर करायच असतो त्या लोकशाही दिना लोकशाही दिनाचे अध्यक्ष नव्हते लोकशाही दिनाला येणारे अधिकारी आरो उपस्थित होते पोलीस निरीक्षक आणि वैद्यकीय राऊत मॅडम हे दोनच अधिकारी होते व्यतिरिक्त कोणी नव्हते त्याचबरोबर लोकशाही दिनाविषयी झाला की तुम्ही सेवा पंधरावड्यात पंधरा दिवसात तालुका तालुकाभर पालन जा रस्ते काय तर रस्ते हे घेतात त्यापेक्षा आमचं मत आहे की मध्यवर्ती प्रशासकीय इमारत तसील स्वच्छता पैलाब करा तर तुम्ही थोडं सेवा पण दरवायचं नाही तर ज्या ऑफिसमध्ये आहे तो ऑफिसला गाण्याचं साम्राज्य आणि सेवा पण दरवा तुम्ही सादर आपल्याला तुम्ही प्रशासनाला काम माझं मसूल मंत्र्यांना आणि सी एमला पण आव्हान आहे या माध्यमातून